गुलशनाबाद अर्थात उद्यान फुलांचे शहर म्हणून ओळख असलेल्या नाशिकच्या आल्हाददायक पोषक वातावरणात फुललेल्या विविध प्रजातींच्या फुलांचे प्रदर्शन पुष्पोत्सवाचे पहिल्याच दिवशी नाशिककरांना भुरळ घातली आहे. महापालिकेच्या उद्यान विभागातर्फे नाशिककरांना तीन दिवसीय पुष्पोत्सवाचा आनंद लुटता येणार असून शुक्रवारी या प्रदर्शनाचे उद्घाटन सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर हिच्या हस्ते करण्यात आले. प्रथमच पुष्पदिंडी काढून या उत्सवाची सुरुवात करण्यात आली. केतकी माटेगावकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं फीत कापून उद्घाटन करत प्रदर्शनाची पाहणी केली. यावेळी तिने तिच्या अल्बममधील भास हा नवा नवा व टाइमपास चित्रपटात मला वेड लागले प्रेमाचे हे गीत सादर करत उपस्थितांना अक्षरशः मंत्रमुग्ध केले.
जरा अंथरू चांदण्याला लपेटून घेऊ धुक्याला, वाटे मला काळ थांबला, भास हा हवा हवा भास हा नवा नवा भास हा. आम्ही गरीब असलो म्हणून काय झाले, आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार. बस का भाऊ विषय का?
दरम्यान या पुष्प प्रदर्शनात फुलांची आकर्षक कमान, सेल्फी पॉइंट, मिनिचर लँडस्केपिंग, महापालिका मुख्यालयातील तिन्ही मजल्यांवर विविध फुलांच्या गटांची पुष्परचना, गुलाब पुष्पे, मोसमी फुले व फळे, भाजीपाला, हार, बुके आहेत. ट्रॅक्टर, शोभिवंत कुंड्या, नर्सरी व खाद्यपदार्थांचे स्टॉल ठेवण्यात आले आहेत. निसर्गाची जपणूक करण्यासाठी मनपाच्या उद्यान विभागामार्फत या उत्सवाचे नियोजन सुंदर असल्याचं कौतुक अभिनेत्री केतकी माटेगावकर यांनी यावेळी सांगितले.
छान वाटतंय आज पुष्पोत्सव. मी असं काहीतरी पहिल्यांदा बघितलं की नाशिक महानगरपालिकेने इतका सुंदर ह्याचं आयोजन केलं आणि मी असं ऐकते की अनेक वर्षांपासून हा होतोय आणि लोकांची क्रिएटिव्हिटी बघून, त्याच्यानंतर उद्यानाच्या प्रत प्रतिकृती मी बघितल्या, वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघितली, गुलाबाचे प्रकार बघितले, इतकं छान वाटलं मला. आणि ह्या निमित्ताने मी सगळ्या मीडियाच्या मार्फत सगळ्या लोकांना, सगळ्या व्ह्युअर्सना मी असं सांगेन की आपला निसर्ग, आपलं जे एक नेचरनी आपल्याला जे दिलं आहे, जो जे गिफ्ट दिलं आहे, फुलं असो, झाडं असो, त्याला आपण नक्कीच त्याची किंमत केली पाहिजे, व्हॅल्यू केली पाहिजे. कारण मला असं वाटतं आपण पाच तत्वांनी बनलेलो आहोत आणि आपण ती ऊर्जा आपल्याला तिकडनंच मिळते आणि तीच ऊर्जा आता कमी होत चालली आहे की काय. पण आज पुष्पोत्सव पुष्पोत्सवात येऊन नेचरला कुठेतरी हे काय म्हणतात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक हा एक उत्तम मेसेज आहे असं मी म्हणेन की आपल्या निसर्गाला जपलं पाहिजे आणि त्यानिमित्ताने हा पुष्पोत्सवाचं हे आयोजन फार छान आहे आणि मला खूप रिफ्रेशिंग वाटलं. आणि मी सगळ्या नाशिककरांना असं सांगेन की जरूर जरूर पुष्पोत्सव पुष्पोत्सवाला भेट द्या आणि आपापल्या घरीसुद्धा छान छान झाडं आणि फुलं लावा.
चित्र का चित्र
Nashik Nashik मी जसं म्हणाले तसं इतकं सुंदर आहे, हिरवंगार, आणि जेव्हा जेव्हा मी नाशिकला आले खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली आणि सगळंच इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा जर बघितलं नाशिकचं तर इतकं सुंदर आहे. त्यामुळे निश्चितच सगळे दिग्दर्शक आणि प्रोड्युसर्स त्यांची नजर असते नाशिकवर, कारण आहेच सुंदर ते. त्यामुळे मी असं म्हणेन की Nashik हे फक्त काय म्हणतात इन्फ्रास्ट्रक्चर वाईजच सुंदर नाही आहे, पण माणसं खूप छान आहेत. नाशिकची द्राक्षंसुद्धा मी खाल्लेली आहेत <laughs> आणि मी एक महिनाभर होते शूटिंगला इकडे, तर खूप छान आहे आणि दरवर्षी एक भेट असते नाशिकला, त्यामुळे आवडतं मला यायला.
या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी स्पर्धेत सहभागी झालेल्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. गुलाबराजाची मानाची ट्रॉफी आरुष काळे यांना तर गुलाबराणीची ट्रॉफी माधुरी धात्रक यांनी पटकावली. परिसर प्रतिकृतीत Nashik पूर्व विभागाने प्रथम क्रमांक पटकावला. सर्वोत्कृष्ट तबक उद्यान ज्योती पाटील, सर्वोत्तम परिसर प्रतिकृती प्रसाद नर्सरी, पुष्परांगोळी पंकजा जोशी, जपानी पुष्परचना स्वप्नाली जडे, सर्वोत्तम बोन्साय विनायक शिंदे, सर्वोत्तम कुंड्यांची शोभिवंत नर्सरी प्रसाद नर्सरी, उत्कृष्ट नर्सरी पपया नर्सरी यांना पारितोषिके देण्यात आली. या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी नगर रचना विभागाचे कार्यकारी अभियंता रवी बागुल यांनी देखील वेड लागले प्रेमाचे हे गीत सादर केले.
सांगा रे सांगा, कुंद कळ्यांना वेलींना सांगा रे सांगा, हे भास होती कसे, हे नाव होठी कोणाचे, का सांग वेडा मना, मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे.
दहा व अकरा फेब्रुवारी या दोन दिवशी सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत पुष्प प्रदर्शन नाशिककरांसाठी विनामूल्य खुले राहणार असून नाशिककरांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन उद्यान अधीक्षक विवेक भदाने यांनी केले.
आजच पुष्पोत्सवाची सुरुवात झालेली आहे. केतकी माटेगावकर यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे आणि असाच कार्यक्रम हा पुढे तीन दिवस चालू राहणार आहे. शनिवार आणि रविवार देखील आपल्याकडे विविध सिरियलचे कलाकार येणार आहेत. झी म आपले कलर्स मराठी आणि सोनी मराठी या दोघंही सिरियलचे कलाकार, दिग्दर्शक उद्या आपल्याला ह्या ठिकाणी पाहावयास मिळणार आहेत आणि त्यांच्याबरोबर हा पुष्पोत्सव साजरा करता येणार आहे. आणि परवा देखील आपल्याकडे शिवानी बावकर मॅडम आणि हर्षल गायकवाडजी हे असणार आहेत. तर सर्व नाशिककरांना मी आग्रहाचं आमंत्रण देतो आणि आव्हान करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे.
कोणकोणते
साहित्य संमेलन असलं की ग्रंथदिंडी काढली जाते. पुष्पोत्सवाच्या निमित्तानं पुष्पदिंडी काढली जाते Nashik महानगरपालिकेच्या इतिहासाच्या याच्यामध्ये.
पहिल्यांदाच आपण अशा प्रकारची दिंडी काढलेली आहे, कारण Nashik हे उद्यानांचं शहर आहे, त्याचप्रमाणे Nashik हे फुलांचं शहर आहे आणि सगळ्यांना मी आठवण करून देतो की Nashik चं नाव हे गुलशनाबाद होतं. तर फुलं नाशिककरांना विसरून चालणार नाहीत, त्या फुलांचा आदरही केला गेला पाहिजे. म्हणून आम्ही पहिल्यांदा आगळी वेगळी अशी पुष्पदिंडी काढलेली आहे आणि ही पुष्पदिंडी सर्व अधिकारी, सर्व लोकनेते आणि सिने कलाकार यांनी एकत्रित मिळून उचलून ती महानगरपालिकेपर्यंत आणलेली आहे. असा एक आगळा वेगळा उपक्रम पहिल्यांदा राबवण्यात आला.
सर, यामध्ये कोणकोणते फुलं आहे आपल्याला आकर्षित करणारे, वेगळे कोणते?
आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब आहेत, ऑर्किड आहेत, निशिगंधा आहे, जास्वंदी वगैरे पण आहेत, झेंडूचे फुलं आहेत, काही आपले Nashik चे लोकल फुलं देखील आहेत आणि विविध प्रकारचे फुलं ह्या ठिकाणी आपण प्रदर्शनात मांडलेले आहेत आणि उत्कृष्ट फुलांना आपण बक्षीस देखील दिलेलं आहे आणि हेच फुलं तीन दिवस कंटिन्यू असणार आहेत. तरी सगळ्या नाशिककरांनी या फुलांचा आनंद घ्यायचा आहे.
शनिवारी सकाळच्या सत्रात निसर्ग व फुलांवर आधारित कविता सत्र, सायंकाळी संगीत संध्या, तर रविवारी सिने अभिनेता किरण गायकवाड व अभिनेत्री शिवानी बावकर यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक वितरण केले जाणार आहे. या पुष्पोत्सव कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, आमदार प्राचार्य देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, शिक्षणाधिकारी बी टी पाटील, पाणी पुरवठा अधिकारी संजय अग्रवाल, अविनाश धनाईत, शहर अभियंता शिवकुमार वंजारी, उद्यान अधीक्षक विवेक भदाने, स्थायीचे माजी सभापती सुरेश पाटील आदींसह सर्व विभागांचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी प्रास्ताविक केले. मिलिंद राजगुरू व योगेश कमोट यांनी सूत्रसंचालन केले. नाना साळवे यांनी आभार मानले.